हाय एव्हरीवन, कसे आहात?
चला तर आज आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आपण वाण कसे देतो ते आपण पाहणार आहोत.
सर्व डेकोरेशन, रांगोळी वगैरे आवरून बायकांना हळदी कुंकवाला बोलवण्यासाठी तयार झाले. माझ्या सासूबाईंनी प्रथम मला हळदी कुंकू लावून ओवाळले. आमच्या इथे अशी परंपरा आहे. आमच्या घरामध्ये आमच्या जाऊबाईंची पहिली संक्रांत होती, त्याच्यामुळे हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आम्ही मोठ्याने केला. सर्वजण आवरून येणार होते, तोपर्यंत आम्ही सासूबाईंसोबत एक फोटो क्लिक केला. यानंतर आम्ही त्या कार्यक्रमाला सुरुवात केली. जाऊबाईंनी हलव्याचे दागिने परिधान करून आले होते. आईनी आरतीचे ताट हातात घेतले व ओवाळले. तसेच कळशी घेऊन असं डोक्यावरून खाली असे पाचदा केले. संक्रांतीला प्रत्येकांच्यात वेगवेगळ्या पद्धती आहेत. संक्रांतीला अशी सर्व पूजा करण्याची पद्धत आहे. तसेच त्यांना ववसा दिला जातो. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या तिकडे पण कशी पद्धत आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशी एक खोबऱ्याची वाटी घेऊन त्याच्यामध्ये एक लांबडी काठी छोटी घालून त्याच्यामध्ये सासूबाई तीळ घालतात आणि ती वाटी गोल फिरवली जाते. वाटी फिरवायचे तेवढे काम माझे मिस्टर करत होते. खोबऱ्याची वाटी दोरीला बांधून आम्ही त्या दोरीला चिरमुरे चिटकवले होते. भाऊजींनी हातात कलश घेऊन जाऊबाईंना ववसा ववसला का असं पाचदा विचारत होते. नंतर हातात कलश दिला. नाव घेतल्याशिवाय हातात कलश द्यायचा नाही अशी पद्धत होती. ऐका आता उखाणा. आलेल्या सर्व बायकांना हळदी कुंकू लावून ओटीमध्ये त्यांना दाणे, गहू, ऊस अशी सर्व मिक्स करून ओटी घातली. नंतर त्यांना हातात खऊचे पान आणि सुपारी दिली आणि नंतर आम्ही वाण देण्यासाठी आणलेले गिफ्ट दिले. सर्वांना तिळगुळ देऊन नमस्कार केला. आमच्या घरापाशी तर खूपच लहान मुले आहेत, त्यांचीच गर्दी मधी मधी जास्त होत होती. म्हणतात ना तेच खरं आहे, लहान मुले असल्याशिवाय कार्यक्रमाला शोभाच येत नाही. यानंतर आमच्या दुसऱ्या जाऊबाई, त्यांनाही आईने ओवाळले. कलश उचलून त्यांनाही भाऊजींनी डोक्यावरून खाली असे केले. आम्ही त्यांना आता ववसा दिला. उखाणा ऐका.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संजय रावांचे नाव घेतो तुमच्यासाठी खास.
आमच्या घरातला हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले. यानंतर शेजारी सर्वांनी हळदी कुंकवाला बोलवले होते, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांच्यात हळदी कुंकवाला जावे लागले. जाऊबाईंची पहिली संक्रांत असल्यामुळे त्यांना आरसा, मेकअप सेट, नेल पेंट, टिकले पाकीट, कंगवा असे पूर्ण सेट त्यांना दिला. तसेच भाऊजींचाही बड्डे होता, त्याच्यामुळे पूर्ण सगळा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्या झाल्या आम्ही त्यांचा बड्डे सेलिब्रेशन केला. नंतर फोटो काढलेले. तुम्हाला कसा वाटला हा माझा संक्रांतीचा व्हिडिओ नक्की सांगा. तुमच्या तिकडे पण कशी संक्रांत साजरी केली जाते तेही मला सांगा. तसेच आम्ही पतंग आणून डेकोरेशन केलं होतं, तेही तुम्हाला कसे वाटले डेकोरेशन ते नक्की सांगा. हळदी कुंकवासाठी स्पेशल अशी रांगोळी काढली होती, त्याचीही लिंक मी इथे खाली दिली आहे, ते तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you for watching video.